ऑर्गॅनिक मॉर्निंग शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदाच आपल्या यूट्यूब चॅनलवरती आला असाल तर आपल्या सगळ्यांनी या चॅनलला नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पाहत आहात ऑर्गॅनिक भारत मिशनमध्ये गहू पेरणी झाल्यानंतर मल्टीप्लायर या तंत्रज्ञानाचा वापर का आणि कसा करावा पाहूयात. शेतकरी मित्रांनो, गहू पेरणीनंतर मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादनाचा दर्जा सुधारता येतो आणि शेती अधिक फायदेशीर बनवता येते. गव्हाच्या वाढीच्या प्रत्येक टप्प्यावरती मातीचे पोषण, ओलावा टिकून राहणे, रोगाचा प्रतिबंध करणे हे सगळं तंत्रज्ञान या तंत्रज्ञानातून उपयोगी पडतं. पहिला टप्पा आपण बघूयात, गहू पेरणीनंतर मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर का करायला पाहिजे. पोषण तत्व टिकवण्यासाठी पेरणीनंतर गव्हाचे मूळ पोषण तत्व शोषून घेतले जाते. मल्टीप्लायर तंत्रज्ञान पोषण तत्वाचे संतुलन राखते आणि पिकाच्या निरोगी वाढीसाठी पोषक वातावरण निर्माण करते. पिकाची प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी मल्टीप्लायरमधील जैविक घटक, सूक्ष्मजीव पिकांना रोगप्रतिकारक शक्ती देतात. गव्हाला पिवळेपणा, करपा किंवा बुरशीजन्य रोगांचं संरक्षण त्यामुळे मिळते. जमिनीमध्ये ओलावा टिकून ठेवण्यासाठी ओलावा टिकून ठेवण्याची क्षमता वाढवते, ज्यामुळे सिंचनाचा खर्च कमी होतो आणि पिकांच्या वाढीसाठी अनुकूल वातावरण तयार होते. पिकांचा दर्जा सुधारण्यासाठी गव्हाच्या दाण्याचा आकार, वजन आणि गुणवत्ता सुधारण्यास मदत होते, ज्यामुळे बाजारातील दर अधिक चांगला मिळतो. गहू पेरणीनंतर मल्टीप्लायरचा वापर कसा करायला पाहिजे? गव्हाच्या पेरणीनंतर पंधरा ते वीस दिवसांनी जैविक मल्टीप्लायरचा द्रवण तयार करून फवारणी करावी. या फवारणीमुळे पिकाला नत्र, स्फुरद, फॉस्फेट आणि इतर पोषण तत्वाचा पुरवठा होतो. पेरणीनंतर मुळाची चांगली वाढ होण्यासाठी मादी मातीमध्ये मल्टीप्लायरचे मिश्रण मिसळावे. मुळांचा विस्तार होऊन पिकाला आवश्यक पोषण तत्व मिळते. या टप्प्यावर पिकाला अधिक पोषण आणि रोगप्रतिकारक शक्तीची गरज असते. ठिबक सिंचनासोबत मल्टीप्लायर तंत्र वापरल्यास पाणी आणि पोषण तत्वाचा एकत्रित वापर अधिक प्रभावी ठरतो. मल्टीप्लायर दिल्यानंतर काय परिणाम आपल्याला दिसतो? गहू दाण्याचा दर्जा सुधारतो, उत्पादनात वीस ते तीस टक्क्याने वाढ होते, मातीचे दीर्घकालीन सुपीकता टिकून राहते, रासायनिक खतावरील खर्च हा आपला पन्नास टक्के कमी होतो, ज्यामुळे एकूण शेती आपली फायद्याची ठरते. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.